राम राम, मी मोहन कादे वाळूज. अ, सोयाबीनबद्दल अ, माहिती सांगतोय. तर मी अगोदर शेतीची मशागत केली आणि तीन फुटाची सरी अ, घातली. त्याच्यानंतर टोकन टोकनची मला आयडिया भेटली. टोकन अ, सहा इंचावरचं होतं त्याचं कंपनीचंच फिटिंग. न अ, दोन टोकन यंत्र जोडली आणि अ, पूर्ण टोकन यंत्र अ, करून घेतलं. पहिलं आपण पेरणी आपण करत होतो तर पेरणीला अ, एकरी अ, पंचवीस किलो पर अ, किलोपर्यंत आपण बी सोडत होतो. तर टोकन यंत्रानं आपल्याला अ, बारा ते पंधरा किलोपर्यंत बी अ, लागलं, म्हणजे बियात पण आपल्या अ, बचत झाली आणि पूर्ण टोकन करून घेतलं. पण पाण्याची माझ्याकडे सोय होती, त्याच्यामुळे पाणी दिलं आणि उत्पादन अ, भरपूर मिळालं. पाणी अ, दिल्यानंतर ते अ, सोयाबीनचं तणनाशक जे अ, अ, पहिलं जे होतं आपलं काय ते
ठीक आहे,
हां त- तणनाशक वापरलं आणि अगदी अ, उत्पादन भरपूर अ, मिळालं. साधारण अ, अ, बारा क्विंटलपर्यंत उत्पादन मला मिळालं.
बरं. आणि नेहमीच्या पद्धतीत जर केलं तर किती मिळाला?
आणि नेहमीच्या पद्धतीत जर केलं अस- अ, अ, म्हणजे अ, नेहमीच्या पद्धतीत जर आपण सोयाबीन केलं असतं तर सात ते आठ क- क्विंटलपर्यंत अ, उतार मिळाला असता. अ, टोकन यंत्र अ, वापरल्यामुळं बियाचीही बचत झाली आणि उत्पादनही वाढलं.
अच्छा, आता तुम्हाला काय उत्पादन वाढण्याचं कारण काय आहे? तुम्हाला तुमचं नेमकं कशामुळे उत्पन्न वाढलं असं वाटतं?
अ, उत्पादन वाढलं म्हणजे हो.
कारण आपण बी तर कमी वापरलं, म्हणजे पंचवीस किलो तीस किलो वापरण्याच्या ऐवजी बारा किलो चौदा किलो बियाणं वापरलं, म्हणजे बी कमी वापरलं.
अ, हा हो हा बी कमी वापर
बी कमी वापरून सुद्धा उत्पन्न वाढण्याचं काय कारण आहे?
अ, अ, आपल्या ह्याच्यात पाण्याचं सरी घातल्यामुळं आणि बेड हे झाल्यामुळं पाऊस काळ जरी जास्त झाला तर तो पाण्याचा निचरा होऊन अ, म्हणजे सोयाबीन पीक चांगलं येते.
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की नेहमीच्या पद्धतीमध्ये इथं बेड आहेत, सरी आहे, त्यामुळे जास्त पाऊस झाला तर सरीमधून पाणी निघून जात आहे आणि कमी पाऊस झाला तर मागच्या पावसाचं जे पाणी आहे त्या सरीमध्ये जे साठलेलं आहे, सरीमध्ये बेड आहे ना तुमचा, त्या बेडमध्ये जे साठलेलं आहे ते पाणी जास्त दिवस टिकून राहिलंय आणि त्याला ते फायदेशीर झालेलं आहे.
हा बेड आहे, पाणी निघून जातं. हा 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 बेड आहे. हा आणि फायदेशीर झालं.
हा एक आहे. आणि रोपाची संख्या कमी झाल्यामुळं काय झालं की आपण जसं फॅमिली प्लॅनिंग आहे आपलं, एका घरामध्ये चार पाच मुलं आणि एका घरामध्ये एक किंवा दोन मुलं, हे सांभाळण्यामध्ये फरक आहे.
फरक.
हा फरक सुद्धा त्यामध्ये झालेला आहे. आणि त्यामुळे आपण हे बघितलं असेल, आता तुम्ही स्वतः तुमच्या गावामध्ये दहा ते बारा शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी हे प्रयोग केलेला आहे, कुणालाही अडचण आली नाही, सगळ्या शेतकऱ्यांना उत्पन्न चांगलं आलं, दीडीनं उत्पन्न आलेलं आहे.
हो, नाही आले. हो हो आले ना.
तर त्याच्यामध्ये होतं नेमकं काय की रोपाची संख्या कमी असल्यामुळे हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश मिळतो आणि जे तुम्ही बघितलं असेल ठोकर झाड होते, ते जर आपण बुड बघितलं आपण तर ठोकर होत आहे आणि आपण जर गर्दी केलेल्या ठिकाणी बघितलं नुसते काड्या होतात, तर तो फरक आहे आणि त्यामुळे शेंगाची संख्या वाढते.
हो होते. हो हो.
आणि उत्पन्न त्यामुळे वाढतंय. म्हणून आपल्याला कुठल्याही शेतकऱ्याला जर का पातळ झालं की आपल्याला झोपच येत नाही, असं वाटतं यार आता काय खरं नाही आपलं, पण कितीही पातळ झालं तरी आपल्याला कुठलंही नुकसान झालेलं नाही.
नाही.
दुसरं ह्याच्यामधला महत्त्वाचा पार्ट काय की हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश भरपूर मिळतो. तिसरं आपल्याला जे अडचण येते वाटलं की तणाचा बंदोबस्त, तणाचा बंदोबस्त मात्र या केसमध्ये सुरुवातीला आपण उगवणीच्या पूर्वी जे तणनाशक आहे ते तणनाशक मात्र नक्की मारलं पाहिजे. ते जर तणनाशक चुकलं तर तुमचं तण मात्र तुम्हाला खुरपल्याशिवाय पर्याय नाही आणि खुरपण्याचा खर्च वाढतो.
हं. हो.
त्यामुळे तिथे एक आपल्याला काळजी घेतली पाहिजे की कंपल्सरी तणनाशक, कदाचित मी म्हणेन की पेरणीच्या पूर्वीचं तणनाशक आणि उगवणीच्या पूर्वीचं तणनाशक दोन्ही मारला पाहिजे, जेणेकरून तण, कारण इथं तणाचा एक मात्र आपल्याला बंदोबस्त केला पाहिजे.
हो.
आणि ते जर नाही झाला, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला कोळप नाही करता येत नाही, हा फार महत्त्वाचा पार्ट आहे.
हा नाही.
बाकी इतर आपल्याला मला वाटतं तुमच्या गावामध्ये तर सांगायची गरज नाही. आपला उद्देश हाच आहे की आता आपल्याकडे प्रत्येकाकडे शेती थोडी राहिलेली आहे आणि मग कोणाकडे एक एकर आहे, दोन एकर आहे, तीन एकर आहे, आपण घरच्या घरी करू शकतो. दुसरी गोष्ट, आपण ह्या मशीननी केलं तर मजुरीचा खर्च कमी होतो आणि एखाद्या वेळेस मशीन नसलं तर बाया जर आपण लावून केलं, टोकन केलं तरी सुद्धा फार फार काय खर्च येत नाही.
हो.
तर त्यामुळे कुठल्याही पद्धतीनं आपण जर केलं तर याचा निश्चितपणे फायदा होतो.
हो.
याच्यामुळे आपल्याला सर्वांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा वापर केला पाहिजे, कारण आपल्या आता शेती कमी झालेली आहे आणि शेती तर आपण वाढवू शकत नाही, परंतु मग प्रति एकर उत्पन्न आपल्याला सोयाबीनच्या प्रकरणामध्ये दीडपट उत्पन्न शंभर टक्के वाढतंय, हे आपल्या गावातल्या दहा बारा शेतकऱ्यांचा सगळ्यांचा अनुभव आहे.
हो. अनुभव.
धन्यवाद. राम राम.
राम राम.